जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. धन्याचा माल. सकळिकांच्या पाया माझी विनवणी, मस्तक चरणी ठेवीतसे. अहो श्रोते वक्ते सकळ जन, बरे पारखून बांधा गाठी. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तव हमाल भारवाही. तुका म्हणे चाली झाली चहू देशी, उतरला कसी खरा माल. मी पायावर मस्तक ठेवून विनंती करतो की जी गोष्ट उत्तम असेल तिची परीक्षा पाहून पदरी बांधा. मी परमार्थाचा भंडारखाना फोडला आहे. हा सर्व माल धन्याचा आहे. मी फक्त ओझे वाहणारा हमाल आहे. तो माल सर्वांच्या कसाला उतरल्यामुळे तो सर्व देशात चालतो. नामचिंतनाची गोडी लागली. भगवन नाम चिंतन सर्व करू लागले. जय जय राम कृष्ण हरी.